स्थानिक स्वराज्य निवडणुकीतील आरक्षणाबाबत आता शुक्रवारी म्हणजेच 28 नोव्हेंबरला निर्णय होणार आहे. मंगळवारी यावर सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार होती, तर या सुनावणीत सर्वोच्च न्यायालय अंतरिम निर्देश देण्याची शक्यता आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आरक्षण 50% जास्त झाल्यानं सर्वोच्च न्यायालयानं राज्य सरकारसह निवडणूक आयोगाला फटकारलं होतं. नगरपरिषद, नगरपंचायतीसह आगामी महानगरपालिकांच्या निवडणुकीचा प्रश्न असल्यानं मंगळवारी होणाऱ्या सुनावणीकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्था गेल्या 2 ते 4 वर्षांपासून प्रशासकांच्या हाती आहे. राज्यातील 29 महानगरपालिका, 257 नगरपालिका, 26 जिल्हा परिषद आणि 289 पंचायत समित्यांचा गाडा प्रशासक हाकत आहेत. सुप्रीम कोर्टानं 31 जानेवारी 2026 पर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्णपणे पार पाडण्याचे आदेश दिले आहे. मात्र आरक्षणाच्या मुद्द्यावरून अनेक ठिकाणी आरक्षणाची 50% मर्यादा पार झाल्यानं हे प्रकरण आणखी क्लिष्ट आणि गुंतागुंतीचं झालंय. मात्र सर्वोच्च न्यायालयानं मुद्दे ऐकून घेतल्यावर या मुद्द्यावर येत्या शुक्रवारी म्हणजे 28 नोव्हेंबरला सुनावणी करणार असल्याचा निर्वाळा दिला. तब्बल 57 ठिकाणी आरक्षण मर्यादा ओलांडली असल्यानं सर्वोच्च न्यायालयाचा रोष होता. Solicitor general advocate Tushar Mehta यांनी बाजू मांडली. मुद्दे ऐकून घेतल्यानंतर निवडणुका होतील, पण त्या आमच्या अधीन असतील असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट करत सुनावणी शुक्रवारी करणार असल्याचं सांगितलं. त्यामुळं आता सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी लांबणीवर पडल्यानं इच्छुक उमेदवारांसह राजकीय पक्षांवरची टांगती तलवार तुर्तास कायम राहणार आहे. आता 28 नोव्हेंबरला होणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या सुनावणीकडे राजकीय वर्तुळासह सर्वसामान्य नागरिकांचं लक्ष लागलंय.